Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. तर आज आपण दिवाळीचे पदार्थ करायला सुरुवात करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण चकलीची भाजणी करायची आहे. आपण भाजणीची चकली दाखवणार आहोत. सर्वप्रथम भाजणी कशी करायची ते. तर मी इथे एक किलोची भाजणी दाखवणार आहे प्रमाण. तर मी इथे या वाटीने, म्हणजे ही वाटी सव्वाशे ग्रॅम आहे या मेजरमेंटनुसार, ह्या कपानुसार. तर या वाटीचं प्रमाण घेऊन मी तुम्हाला भाजणी दाखवणार आहे. तर इथे मी तांदूळ घेतलेले आहेत चार वाटी, म्हणजे अर्धा किलो. तुम्ही बघू शकता मी धुवून ठेवलेले आहेत. हे मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही सोना मसुरी किंवा कोलम घेऊ शकता, फक्त इंद्रायणी सोडून. जो भात चिकट होतो तर तसले तांदूळ घ्यायचे नाही, त्यामुळे मी रेशनचेच वापरले. मी स्वच्छ धुवून गाळून ठेवलेले आहेत, तीन ते चार पाण्याने धुतलेले आहेत. ही डाळ मी घेतलेली आहे, हरभऱ्याची डाळ आपण घेतली आहे अडीचशे ग्रॅम, वजनी अडीचशे ग्रॅम आणि वाटीने दोन वाटी. इथे उडदाची डाळ घेतली आहे मी सव्वाशे ग्रॅम, एक वाटी सव्वाशे ग्रॅम, ती सुद्धा धुवून ठेवलेली आहे. इथे मुगाची डाळ तुम्ही बघू शकता, ही सुद्धा धुतलेली आहे, धुवून स्वच्छ चाळणीने गाळून ठेवलेली आहे निथळून. ही सुद्धा सव्वाशे ग्रॅम, म्हणजे पाचशे ग्रॅम, अडीचशे ग्रॅम, सव्वाशे ग्रॅम, सव्वाशे ग्रॅम अशी आपण हे धान्यच घेतलेले आहे एक किलोचे प्रमाण. आणि त्यानंतर आपण शंभर ग्रॅम हे आपण पोहे एक वाटी, साबुदाणा अर्धी वाटी, जिरे चार चमचे, धने एक वाटी, हे आपण नंतर हे शंभर ग्रॅमचं प्रमाण आहे फक्त. आपण हे धान्यच घेतलेले आहे एक किलोचे प्रमाण, कारण आपण एक किलोची भाजणी दाखवणार आहोत या वाटीनुसार. मग तुम्ही वाटी मोठी वापरू शकता किंवा जास्त वाटी वापरून घेऊ शकता. तर मी इथे तुम्हाला ह्या वाटीचं प्रमाण एक किलोची भाजणीचं प्रमाण दाखवलेलं आहे. तर मी स्वच्छ हे सगळं धुवून घेतलेलं आहे. आता आपण कॉटनच्या कपड्यावर हे आपण सुती कॉटनच्या कपड्यावर हे छान सुकून घेणार आहोत फॅन खाली, आणि त्यानंतर आपण भाजणी करणार आहोत. तुम्ही बघू शकता मी ते कॉटनच्या कपड्यावर सर्व धुवून स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून स्वच्छ वाळत घातलेले आहे. आता मी हे फॅन खाली वाळून घेणार आहे. मी डाळी का धुतल्या की त्या धुतल्यामुळे सर्व हलके होतात आणि चांगले खुसखुशीतपणा येतो आपल्या चकलीला. आणि डाळींना म्हणजे धान्यांना खूप अशी पावडर लावली जाते किडे होऊ नये म्हणून, तर ते पुसून घेतलं तरी पण थोडं हेच असतं. त्याच्यामुळं आपला वर्षाचा सण असतो दिवाळी हा, त्याच्यामुळे आपण थोडंसं ह्याचा पण विचार करायचा. त्याच्यामुळे मी अगदी परफेक्टच करून दाखवणार आहे. अगदी स्वच्छ सगळं धुवून आपण हे केलेले आहे. तुम्ही बघू शकता मी वाळत घातलेले आहे सर्व. आता हे वाळून घेऊया.
आणि मग भा वाळल्यावर आपण ह्याची भाजणी करू. आता आपण चांगले धान्य हे सगळे धुवून सगळे सुकवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता कसे सुकवलेले आहेत, जवळून बघू शकता. असे छान आपण सुकून घेतलेले आहेत फॅन खाली सर्व डाळी, तांदूळ वगैरे. तर आता आपण भाजणी करणार आहोत. तर त्यासाठी मी डाळीचे प्रमाण एक किलोचं तुम्हाला दाखवलेलंच आहे. आपण अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत, अडीचशे ग्रॅम हरभरा डाळ, सव्वाशे ग्रॅम उडीद डाळ आणि सव्वाशे ग्रॅम मुगाची डाळ. तर हे झालं आपलं एक किलोचं प्रमाण. तर आता आपण त्यामध्ये त्याच वाटीनुसार एक वाटी पोहे, अर्धे वाटी धने, अर्धी वाटी साबुदाणा, चार आपण पोहे खातो ते चार चमचे जिरे आणि दोन चमचे ओवा, आणि इथे मी सात आठ मिरी आणि तीन चार लवंगा घेतलेल्या आहेत. हे सर्व आता आपण भाजणी तयार करून घेऊया. सर्वप्रथम आपण तांदूळ भाजून घेऊया. हा तांदूळ सतत हलवत खमंग पण कुरकुरीत भाजून घ्यायचा आहे आणि नंतर आपण तांदूळ तोडून बघायचा, तो आपल्याला कुरकुरीत लागतोय का. कुरकुरीत तो आपल्याला लागला तर समजायचं आपलं हे एवढंच आपल्याला करायचंय, तांदूळ तेवढेच आपल्याला भाजून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता कसे मी भाजून घेतलेले आहेत. मला हे तांदूळ भाजायला पाच ते सात मिनिटं लागलेली आहे. मी एक दाणा खाऊन बघितला तांदळाचा, तर तो अगदी कुरकुरीत लागतोय आणि असा पटकन तुटतो सुद्धा. तर ह्या वेळेला असं समजायचं की आपण छान झालेले आहेत आपले भाजणीचे तांदूळ चांगले करून. तर आता आपण हे कॉटनच्या कपड्यावर काढून घ्यायचे आहेत, कारण असेच जर आपण ठेवले, ढीग असाच लावला आपण साधा एका भांड्यामध्ये घेऊन, तर ते मॉइश्चर तयार होतं, त्याला पाणी सुटतं. त्याच्यामुळे मग असं वेगळं वेगळं सर्व आपल्याला भाजायचे आणि एका कॉटनच्या कपड्यावर वेगळं वेगळं अंथरून घ्यायचे आपल्याला चांगलं. तर आपण काढूया कॉटनच्या कपड्यावर. असं आपल्याला मी आता हे चार पदर बेडशीटचाच, स्वच्छ बेडशीट आहे माझी, चार पदर घातलेले आहे, त्यामुळे मी काय पेपर खाली अंथरलेला नाहीये. तर असंच आपल्याला करायचंय, सर्व असंच करायचंय आपल्याला. आपण डाळ करूया, हरभरा डाळ.
ही सुद्धा आपल्याला खमंग हलकेसे डाग पडेल व कुरकुरीत लागली की समजायचं झालेले आहे आपल्याला. शकता आपल्याला असंच एकसारखंच हलवायचंय, म्हणजे सर्व डाळ एकसारखीच भाजल्या जाते. अगदी हलकेसे डाग पडले आणि कुरकुरीत लागली की समजायचं झाली आपली. खूप पण नाही करायची, असं सतत असं करत करतच आपल्याला करायची लो टू मीडियम गॅसवर. हिला सुद्धा आपल्याला पाच ते सहा मिनिटं लागणार आहे, जास्त पण लागू शकतात, कारण तांदूळापेक्षा डाळ थोडी जाड असती, त्याच्यामुळं आठ मिनिटं सुद्धा लागू शकतात. असं करून घेऊया आपण. असं डाळीचा खळखळ आवाज यायला लागला की समजायचं आता ही डाळ आपली झालेली आहे. तुम्ही बघू शकता आवाज डाळीचा, बघा कसा खळखळ येतोय. तर एवढंच आपल्याला करून घ्यायची आहे. आणि खमंग सुवासही आपल्या ह्या डाळीचा सुटलेला आहे, अगदी अप्रतिम मस्त खमंग सुवास येतोय. ह्या स्टेपला आपली ही डाळ छान झालेली आहे भाजून. आता ही पण आपण काढून घेऊया. चांगली थंड करून घेऊया फॅन खाली. ह्या डाळींना जास्त वेळ नाही लागत, ह्या पटकन होतात. उडदाची डाळीला थोडंसं जास्त वेळ लागतो, पण मुगाची डाळ पटकन होते उडदाच्या डाळीपेक्षा. ही सुद्धा आता आपल्याला लो टू मीडियमवरच सतत हलवतच करून घ्यायची आहे. आपण त्या स्वच्छ पाण्याने धुतल्या होत्या, धुवून चांगल्या आपण वाळवलेल्या आहे. एक दिवस आपण फॅन खाली पूर्ण वाळवलेल्या आहे. आणि असं छान भाजून घेतल्या ना की त्या अशा खुसखुशीत होतात अगदी क्रंची, आणि मग चकली पण छान होते. असंच आपण एकसारखं करून घेऊया. ही पण डाळ छान झालेली आहे, खळखळ आवाज येतोय, तुम्ही बघू शकता बघा खळखळ आवाज येतोय. आणि एक दाणा खाऊन बघितला तो कुरकुरीत लागतोय, तर एवढंच आपल्याला करायचे आहे. ही पण काढून घेऊया आपण, पसरून घेऊया. डाळ घालूया. ही सुद्धा तशीच भाजायची, ही पटकन भाजून होते. उडदाच्या डाळीपेक्षा हिला जास्त भाजायला वेळ नाही लागत, थोडा कमी लागतो. ही सुद्धा आपल्याला तशीच कुरकुरीत करून घ्यायची आहे. वर करून घेऊया आता ही पण छान करून घेतलेली आहे भाजून. हिचा सुद्धा बघा आवाज कसा येतो मस्त. हिचा सुद्धा दाणा अगदी कुरकुरीत लागतोय दाताखाली घेतल्यावर. एवढंच करून घ्यायचं आता, हे पण काढून घे. हे सुद्धा आता आपल्याला छान गार करून घेऊया आपण. पण पोहे घेऊया करून. आपण एक वाटी पोहे घेतलेले आहेत. जे आपण कांदा पोहे खातो तेच पोहे आहेत. हे सुद्धा आपल्याला छान करून घ्यायचे आहेत कुरकुरीत. हे असे आकसले जातात, तो तेवढेच करायचे आपल्याला. आणि असं हातात घेऊन बघायचे, कुरकुरीत झाले की झाले आपले पोहे. पोहे जेव्हा टाकले तेव्हा तुम्ही बघितले, आता बघा कसे झाले, आकसले गेले बघा. आणि साईज पण किती छोटी झाली. असेच करून घ्यायचे आहेत आणि कुरकुरीत झालेले आहेत, क्रंची. आता हे सुद्धा आपण काढून घेऊया, त्यात काढून घेऊया आणि गार करून घेऊया घेऊया करून. आता हा आपल्याला छान फुलून घ्यायचा आहे, फुलेपर्यंत भाजायचा आहे चांगला, म्हणजे हा सुद्धा कुरकुरीत होतो. एकसारखं ह्याला सुद्धा भाजून घ्यायचा आहे आपल्याला फुलेपर्यंत आणि थोडासा रंग बदलेपर्यंतच आपल्याला चांगला भाजून घ्यायचा. ह्याची सुद्धा साईज आता बघा, आणि भाजून झाल्यावर कसा फुगतो ते पण बघा तुम्ही. असं आपल्याला करून घ्यायचं आहे. शकता कसा फुललेला आहे आपला साबुदाणा, असाच करून घ्यायचा. आता हा सुद्धा झालेला आहे, हा पण काढूया आपण. धने घेऊया आपण भाजून, अर्धी वाटी धने. धने पटकन होतील भाजून, पटकन होतात. चांगला खमंग सुवास येतो धन्याचा भाजत आला की. मॉइश्चर आपल्याला कमी करून घ्यायचंय आणि असा छान खमंग वास येतो धन्याचा भाजल्यावर. तसे झाले की बंद करायचं. मग झाले आपले धने भाजून, झालेत आपले छान भाजून, ते पण काढून घेऊया आपण. जिरे आपण घेतलेले आहे दोन आपले पोहे खायचे चमचे, दोन टीस्पून. आणि हे जास्त नाही भाजायचे, नाही तर मग कडवट लागतात, त्याच्यामुळे अगदी किंचितच आपल्याला करून घ्यायचे आहेत. त्याचं सुद्धा अगदी मॉइश्चर असतं ना, ते आपल्याला कमी करून घ्यायचंय. आणि अगदी दोन एखाद्या ह्याच्यातच मिन मिनिटाच्या आतच काढून टाकायचे. बस एवढेच करायचे आपल्याला, नाहीतर मग आपली भाजणी कडवट लागेल. आपल्याला छान सुवास येईपर्यंतच भाजायचा आहे. ओ ओवा तर लगेच होतो भाजून, त्याला वेळ नाही लागत, कारण आपली कढई गरम आहे ना, त्यातच आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि ओव्यामध्येच मी सात आठ मिरे आणि तीन चार लवंगा घेतल्यात, त्या आपण करून घेऊया ओव्यातच. आता गॅस बंद करूया. झालं आता आपली भाजणी सगळी भाजून. आता सर्व गार करूया आपण आणि गार झाल्यावर आपण दळून आणायची आहे घरघंटीवरून किंवा गिरणीतून. आता माझ्याकडं आहे घरघंटी, तर मी घरीच करणार आहे. भाकरीचं पीठ कसं असतं त्या त्या प्रमाणात करायचंय आपल्याला, चपातीसारखं नाही, भाकरीसारखं थोडंसं जाडसरच दळायचंय. जर तुम्ही बाहेर गिरणीत जाणार असाल करायला तर त्यांना सांगायचं की डाळीवरच दे किंवा भाजणीवरच दे सांगायचं, गव्हावर वगैरे आणायचं नाही करून. एक तर डाळीवर नाही तर मग भाजणीवरच करून आणायचं, नाही तर मग असं घरघंटीवरच करून घ्यायचं. झालं आता हे पण आपले आपली चकलीची खमंग भाजणी मी करून दाखवलेली आहे. एक किलोची भाजणी आहे, एक किलोचं प्रमाण मी दाखवलेलं आहे. तुम्ही बघू शकता मी अगदी तांदूळ धुवून वाळवून अगदी खमंग भाजणी करून दाखवलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ही आपण छान घरघंटीवर वर दळून आणूया. भाकरीचं पीठ असतं त्याप्रमाणे आपल्याला ही करून आणाय आणायची आहे. तर अशी आपण छान दळून आणू. पण मी हे सेपरेट सेपरेट ठेवलं होतं भाजून, का तर एक एक दाणा गार झाल्यावर खाऊन बघायचा. जर एखादी डाळ नीट भाजली नाही गेली गेली तर ती आपण परत भाजू शकतो. त्यासाठी आपण हे सर्व भाजून सेपरेट सेपरेटच ठेवलं होतं. तुम्ही सुद्धा असंच करा. आणि आता मी सर्व एकत्र करणार आहे आणि ह्यापासून आपली खुसखुशीत अशी मी चकलीची भाजणी करणार आहे. ह्या भागामध्ये मी चकलीची भाजणी दाखवलेली आहे. उद्याच्या भागामध्ये ह्याच भाजणीपासून कशी मस्त काटेदार कुरकुरीत खमंग चकली करायची ते उद्याच्या भागात दाखवणार आहे. तर तुम्ही आवर्जून बघा, माझी चकलीची भाजणी बघा आणि त्यापासून बनवलेली कुरकुरीत खमंग काटेदार अगदी मऊ न पडणारी अशी चकली उद्याच्या भागात बघूया आपण. तर ही माझी भाजणी तुम्ही बघा, मी चांगली थंड करून घेतलेली आहे. अशी भाजणी तयार केलेली आहे. तुम्हाला मी केलेली भाजणी आवडली असेल तर संगीताज किचन वाईब्सला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना. आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझी चकलीची भाजणीचे प्रमाण आवडले का, भाजणी आवडली का मी केलेली. तुम्ही तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. मी ही डाळ सगळ्या धुवून घेतलेल्या आहे. डाळ तांदूळ का तर ते धुतल्यावर हलके होतात आणि आपली चकली चांगली हलकी फुलकी कुरकुरीत आणि खुसखुशीत होती. त्यामुळे मी हे सर्व धुवून घेतले आहे आणि याला पावडरी वगैरे असतात, किडे वगैरे असतात, त्याच्यामुळे मी स्वच्छ सगळं धुवूनच वाळून घेतलेलं आहे. तर मी अशा प्रकारे करून दाखवली आहे आणि चांगलं खमंग लो टू मीडियम गॅसवर अगदी खमंग भाजून पण दाखवलेली आहे. तुम्हाला आवडली असेल तर संगीता's किचन वाईब्सला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.